प्रकरण क्रमांक बारा. छत्रपती खिन्न उदासपणे आपल्या महाली पायफेर घेत होते. गड सोयराबाईंच्या सुतकात होता. आल्यापासून महाराजांची येसुबाईंशी भेट झाली नव्हती. खरे तर त्यांना कुणालाच भेटावेसे वाटत नव्हते. रायगडावर येताच ते भेटले होते फक्त एकट्या रामराजांना. त्या भेटीची आठवण त्यांचा एकसारखा पाठपुरावा करीत होती. नकळतच पण केवढे जिव्हारीचे बोलले होते अजाण रामराजे आपल्या दादा महाराजांना. छत्रपती दृष्टीस पडताच बाळ रामराजे त्यांना भेदरलेली मिठी कडकडून भरत म्हणाले होते, आम्हाला हत्तीच्या पायी देऊ नका महाराज, आमची सजा आम्ही घेऊ, आमच्या महासाहेबांसारखी. ते ऐकताना काळजाच्या ठिकऱ्या उडालेले छत्रपती गदगदून आले होते. आपल्या बंधूंना थोपटून शांत करतानाच त्यांनी निर्णय घेतला होता, वयाला न पेलणारे काही सुद्धा यांच्या कानी पडता कामा नये. त्यासाठी येसाजी दाभाड्यांच्या जोडीला अधिक विश्वासाची माणसे जोडली पाहिजेत, यांना जपले पाहिजे. त्याच विचाराने निवडीची माणसे महाराजांनी थोरल्या महालाला जोडून दिली होती. गैरव कुबाची वरकड असा कुणीच असामी रामराजांभोवती असणार नाही याची दक्षता घेतली होती. आळंबी उठावीत तशी या निर्णयाची प्रतिक्रिया मात्र गडावर विचित्र उमटली होती. रामराजे नजरबंद करण्यात आले आहेत. महाराजांना याची कल्पनाही नव्हती. औरंगच्या चालीचा अंदाज बांधित ते पायफेर घेत होते, मध्येच थबकत होते. राणीसाब येत्यात. बाहेरच्या पहाऱ्याने आत येत त्यांची साखळी तोडली. येसुबाई आत आल्या. महाराज त्यांच्या रोखाने जरा पुढे झाले. डोळ्यांना भिडल्या डोळ्यातून एकच वेदना सरकून गेली, सोयराबाईंची. आम्ही ऐकतो आहोत ते सही आहे? श्री सखीचा तडक सवाल उठला. कसलं म्हणता? छत्रपती तो नूर बघूनच गोंधळले. रामराजांना स्वारीनं नजरबंद केलं आहे, तेही मासाहेबांचं सुतक फिटायच्या आत? जसे भावेश्वरीनेच छत्रपतींच्यावर डोळे रोखले होते. काय म्हणालात? एक अस्फुट बोल घरंगळला. डाग दिल्यासारखी महाराजांची मुद्रा व्याकुळ झाली. येसुबाईंना पाठमोरे होत त्यांचा एवढाच देठाचा प्रश्न छत्रपतींनी केला. आणि तुम्ही तुम्ही त्यावर विश्वास ठेवलात? आतापर्यंत निर्धाराने वर असलेली येसुबाईंची मान खाली गेली. शब्द उमटले, चुकलं आमचं. अंगावर येतेशी वाटणारी शांतता त्या दोन राजमनात कोंदटली. आम्ही थोरल्या महालाला खास विश्वासाची माणसं जोडली आहेत हे खरं आहे. रामराजे नजरबंद नाहीत, विश्वासबंद आहेत. वऱ्हाडातून हंबीरराव येण्याची वाट बघतो आहोत आम्ही. बाळराजांची सोयरीक त्यांच्या मुलीशी जोडून देण्याच्या इराद्यानं. जे बालपणी आम्ही भोगलं ते त्यांना झेपणार नाही हे जाणतो आम्ही.
महाराज तसेच चालत थेट आतल्या दालनात गेलेही. त्यांच्या जात्या पावलांकडे बघणारे येसुबाईंना कळून चुकले, कितीही मनी आणलं तरी रान वाऱ्याचा माग काही नाही घेता येत. त्याच्या संगतीत दौडणं एवढंच काय ते उरतं हाती. गडाचे सूतक उठले. फार दिवस मनात रुतणारा एक सल उखडून काढण्यासाठी छत्रपतींनी येसाजी कंकांसह रायगड सोडला. ते पाचाडात आले. पाचाडात पंधरा हजार घोडालोक जीनबंदीनं खडा ठाकला होता. कंकांचा दहा हजार पावलोक तोफखान्यांसह आधीच आगेकूच झाला होता. गिरजोजी यादव, विनायक उमाजी, खंडराव पाणसंबळ, बाजीराव जेधे, येसाजी कंक अशा शेलक्या मंडळींबरोबर महाराजांनी जमल्या फौजेवर एकदा देख टाकून घेतला. सर्वांसह जिजाऊंच्या छत्रीचे दर्शन घेऊन आघाडीला असलेल्या चंद्रावत जनावरावर मांड जमविली. कुचाचे डंके नगारे झडले. निशाणी काठ्या वर उठल्या. छत्रपतींनी हात उठवून इशारत देताच पाठचा घोडालोक टापांवर पडला. खासा महाराज चालून निघाले. स्वारी नगरवर. कैदेत कोंडून पडल्या दुर्गाबाई राणूअक्कांची मुक्तता करण्याच्या धाडसी मनसुब्याने. पुणे कोरेगाव असे तळ टाकीत कुकडी नदी पार करून घोडदळाने पाऊ लोकांचा मेळ घेतला. पारनेरला जरब देऊन पंचवीस हजारांच्या माणूसबळाने संतप्त छत्रपती अहमदनगरच्या शिवेत घुसले. भुईकोटाचा मोगली किल्लेदार असलेल्या मुकीम खानाने चलाखीने कोटाचा महादरवाजा बंद करून घेतला. कोटाभोवती फिरलेले अर्धा कासरा रुंदीचे आणि तीन पुरुष उंचीचे खंदक तर पाण्याने तुडुंब भरलेलेच होते. मुकीम खान अल्लाद झाला. खंदकामुळे मावळ्यांना तटाला.
Sample complete. Ready to continue?